नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आठवा वेतन आयोग या टॉपिकवर बनविलेला असून आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना भरघोस वेतनवाढ मिळणार आहे. चपराशापासून ते ISI अधिकाऱ्यापर्यंत पगारात मोठी वाढ होणार आहे. आठवा वेतन आयोगाचा फायदा कोणकोणत्या कर्मचाऱ्यांना होणार आहे व त्या कर्मचाऱ्यांचा पगार किती वाढणार आहे, निवृत्तीवेतनधारकांना किती पेन्शन वाढणार आहे, कधीपासून लाभ मिळणार आहे, पहिला हप्ता कधी मिळणार आहे, सातव्या वेतन आयोगातील तरतुदीवरून आठव्या वेतन आयोगाचा अंदाज लावला जाऊ शकतो. आठव्या वेतन आयोग लागू झाल्यास वर्गवारीनुसार अंदाजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या बेसिक पगारात किती वाढ होऊ शकते, जाणून घेऊयात सर्व काही या व्हिडिओमध्ये. या संपूर्ण माहितीसाठी तुम्ही हा व्हिडिओ बिलकुलही स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य पहा. चला तर मग अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. अंदाजे किती वाढ होऊ शकते? सातवा वेतन आयोग जेव्हा लागू करण्यात आला होता तेव्हा लेवल 1चे कर्मचारी, चपराशी, सफाई कामगार यांसारख्या कर्मचाऱ्यांचं बेसिक वेतन 18,000 रुपयावर पोहोचलं होतं. जर आठवा वेतन आयोग लागू झाला तर त्यांचं बेसिक वेतन 21,300 रुपयांवर पोहोचण्याची शक्यता आहे. लेवल 2चे कर्मचारी, त्यांचं बेसिक वेतन सातवा वेतन आयोग लागू झाला तेव्हा 19,900 इतकं होतं. ते आता 23,880 रुपयांवर पोहोचण्याची शक्यता आहे. लेवल 3च्या कर्मचाऱ्यांचं बेसिक वेतन 21,700 रुपयेवरून 26,040 रुपये होण्याची शक्यता आहे. लेवल 4च्या कर्मचाऱ्यांचं बेसिक वेतन 25,500 रुपयेवरून 30,600 रुपये होण्याची शक्यता आहे. तर लेवल 5च्या कर्मचाऱ्यांचं वेतन 29,200 रुपयेवरून 35,040 रुपये होण्याची शक्यता आहे. फिटमेंट फॅक्टर काय आहे? फिटमेंट फॅक्टर हा गुणांक आहे. त्यानुसार पगार आणि पेन्शनमध्ये सुधारणा केली जाते. सातव्या वेतन आयोगामध्ये 2.57 फिटमेंट फॅक्टर सुचवण्यात आला होता. त्यानंतर किमान वेतन 7,000 रुपये वरून वाढून 17,990 रुपये झाले. याच फॉर्म्युलेचा आधार घेतला तर आठव्या वेतन आयोगामध्ये किमान पगार 26,000 रुपये होईल. आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.86 ते दरम्यान असावा अशी कर्मचारी युनियन आणि अन्य संघटनांची मागणी आहे. ही मागणी मान्य झाली तर पगारात 180% वाढ होईल.
आठव्या वेतन आयोगामध्ये किमान आधारभूत पगार 34,650 होऊ शकतो. किमान मूळ वेतन किती असणार? अहवालानुसार अंतर्गत फिटमेंट फॅक्टर किमान 2.86 निश्चित केला जाऊ शकतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात समान वाढ होईल आणि ती 51,480 रुपये होऊ शकते. सध्या किमान मूळ वेतन 18,000 रुपये आहे. यासोबतच निवृत्त वेतनधारकांनाही हाच लाभ मिळणार आहे. त्यांचे किमान पेन्शन सध्याच्या 9,000 रुपयावरून 25,740 रुपयांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा व व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.